नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे एक आजी आलेले आहेत, सविता फणसळकर. आणि तुम्हाला एक ऐकून धक्का बसेल की त्यांचं वय 93 वर्षांचं आहे आणि अजूनही त्या हिंडत्या फिरत्या आहेत बरं का. तर त्यांच्या संपूर्ण आयुष्याविषयी, त्यांच्या आयुष्याची गोष्ट आज आपण त्यांच्याशी गप्पा मारत मारत जाणून घेणार आहोत. तर आजी, आपण सुरुवात करूया का?
हो हो, चला करूया.
हां. तर आजी, प्रथम तुमचं नाव तर मी सांगितलं, पण पुन्हा सांगा, तुम्ही तुमचं नाव सांगा, तुमचा जन्म कुठे झाला आणि बालपण कुठे गेलं याविषयी सांगा बरं.
हां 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 हां. होय. माझं नाव सविता फणसळकर आणि माझा जन्म कोकणात राजापूरला झाला. आणि हां, राजापूरला झाला आणि राजापूरला मी पहिली शिक्षण मराठी शिक्षण करून मग मी मुंबईला आले.
बरं.
हं,
पण मग तुमचं बालपण म्हणजे तुमची आईबद्दल, वडिलांबद्दल सांगा ना.
हं. नाही, आई मी काही बघितलीच नाही, त्यामुळे मला काही कल्पना नाही. आणि मी लहानपणी मी आईच्या आईकडेच होते.
हां.
तिथे मग इंग्लिश पहिली झाल्यानंतर मी 42 साली वडिलांकडे आले, 11व्या वर्षी.
पण म्हणजे लहानपणी आई गेली तुमची?
ते हां, लहानपणी आई गेली.
अगदी म्हणजे लहानपणी म्हणजे किती, केवढ्या होता तुम्ही?
हां. माझे मी 1-1.5 वर्षाचीच असेल, त्याच्यामुळे मी कधी बघितलेलंच नाही, तिला बघितलेली नाही.
अरे हो हो हो.
फक्त तिचा फोटो बघितलेला आहे.
हां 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 हां.
फोटो माहिती आहे.
आणि त्यानंतर तुम्ही आईच्या आईकडे म्हणजे आजीकडे.
हां. आईच्या हां.
मग आणखी भावंड तुम्हाला होती का तेव्हा?
नाही, त्यावेळेला होती, म्हणजे माझी मोठी बहीण होती, ती वडिलांच्या आईकडे गेली.
बरं बरं.
हां. आणि माझी दुसरा म्हणजे सावत्र आई, आता ते म्हणजे हे केलेलं, तिला 3 मुली आणि 1 मुलगा.
हां हां हां.
ते सगळे इकडे.
पण त्यानंतर म्हणजे वडिलांनी पुन्हा लग्न केलं दुसरं, आणि तेव्हा तुम्ही आईच्या आईकडे, आजीकडे वाढलात आणि तुमची बहीण, मोठी बहीण ना मला वाटतं, हां, तर ती वडिलांकडे.
हां. हं. हां, केलं, पुन्हा लग्न केलं. हं. हां, आईच्या. हं. हो, वडिलांच्या आईकडे.
आणि त्यानंतर लग्न झालं, सावत्राई आली, मग सावत्र भावंड आली, असं तुमचं कुटुंब विस्तारित झालं, मोठं झालं.
हां. हां. हं. हं. हो.
पण मग त्यानंतर तुम्ही मुंबईत म्हणजे पुढच्या शिक्षणासाठी वगैरे ते कधी आलात सांगा ना.
हं. ते 1941 साली आले, 41-42 साली.
हां.
त्यावेळेला मुंबईला आले मी आणि मग सेंट कोलंबात जायला लागली.
बरं.
सेंट कोलंबा शाळा तिथे.
हां.
आणि गावदेवीला आम्ही राहत होतो, माझे वडील तिथे राहत होतो आणि तिथे मी सेंट कोलंबा शाळेत जायला लागले.
हां. बरं.
आणि सेंट कोलंबा शाळेतून मी मॅट्रिक झाल्यानंतर विल्सन कॉलेजमध्ये पुढचं शिक्षण करायला विल्सन कॉलेजमध्ये गेले.
पण तरी पुढचं शिक्षण म्हणजे?
BSc झाले, BSc honours.
अरे वा.
BSc honours 1952 साली झाले मी.
अरे वा.
हां, हो.
म्हणजे तुमच्या घरून तुमच्या शिक्षणाला हो सपोर्ट चांगला तुम्हाला मिळाला आणि तुम्हाला तुम्ही
हां, अगदी त्यांना फार आवड होती. त्यांना सपोर्ट चांगला होता आणि मला स्वतःला पण शिक्षणाची खूप आवड होती.
आवड होती. होय.
ते हां, ते
खूप छान. मग त्यानंतर तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न केले असतील, तर तो अनुभव काय आहे?
हां.
वडील म्हणाले नोकरी करायची. मग मी म्हटलं मी स्वतः बघेन ती नोकरी आणि मी ॲडव्हर्टाइजमेंटला उत्तर देत होते.
हां.
ही माझी चौथी नोकरी. त्याच्या आधीच 3 नोकऱ्या मी केल्या 1952 सालापासून.
हां. बरं.
आणि मग ही चौथी नोकरी आता ही फायझरमध्ये.
अरे वा.
म्हणजे त्या पहिल्यांदा ते रविसन होतं, मग ते डुमेक झालं, मग ते फायझर झालं.
हां.
आणि तिथे मी आत्ता 33 वर्ष नोकरी केली तिकडे त्याकडे.
बरं, बरं. अच्छा, म्हणजे पूर्ण रिटायरमेंटपर्यंत नोकरी केली.
पूर्ण जास्त रिटायरमेंटमध्ये, रिटायरमेंटपर्यंत.
हां, हां, हां. पण मग ते फायझर कंपनीचं ऑफिस म्हणजे हेड ऑफिसला होता का तुम्ही?
मी हेड ऑफिसलाच होते. मग ते नरिमन पॉईंटला, एक्सप्रेस टॉवर, एक्सप्रेस टॉवर 21, 22, 23 असं 3 माळ्यावर आमचं ऑफिस होतं.
कुठे ते? बरं. अरे वा. हां.
हां, माझं डिपार्टमेंट 21 माळ्यावर होतं.
अरे वा वा. हां, हां.
हां, ते ते
आणि मग त्यानंतर तो अनुभव म्हणजे तेव्हा तुम्ही कुठे डोंबिवलीत राहत होता का कुठे?
नाही, डोंबिवलीतच राहत होते.
अच्छा, अच्छा. म्हणजे डोंबिवली ते चर्चगेट का प्रवास कुठचा, कसा प्रवास होता तुमचा?
हां. हां. मग सकाळी माझी 8 वाजून 5 मिनिटाची गाडी असायची. मी अगदी घरातून धावत धावतच जायची रस्त्यात जाताना, पण गाडीत कधी मात्र धावताना पायसुद्धा टाकला नाही.
बरं. हां. हां.
आणि 8:05ची ती गाडी पकडून मोरीबंदरला उतरायचं, तिथनं थोडं चालावं लागायचं कारण बस स्टॉपला जायला.
हां. हां.
मग बस पकडायची, मग बस उतरलं की पण थोडं चालावं लागायचं. आमचं ऑफिस एक्सप्रेस टॉवरवर 21, 22, 23 माळ्यावर.
बरं.
म्हणजे बस उतरल्यानंतर सुद्धा आम्हाला चालावं लागायचं आणि परत लिफ्टला थांबायला लागायचं, कारण 21, 22, 23 माळा ना.
हो, हो, हो. <chuckles>
म्हणजे असं करून पण मी एकही दिवस म्हणजे कधी लेट गेले नाही, गाडी चुकवली नाही, कारण मी स्वतः अतिशय माझी शिस्त आहे सगळी. मला कधी असं लेट जायला आवडतच नाही.
वेळेच्या बाबतीत किंवा एकंदरीतच.
वेळेच्या बाबतीत एकदम सगळं व्यवस्थित असलं पाहिजे आणि कधी एक्सक्यूज द्यायचं नाही मग खूप म्हणजे असं.
हं, हं. आणि आणि काय हो, हो. अगदी. हां. आणि आजी म्हणजे तुम्ही म्हणताय की एवढी मोठी त्या काळातली ती मुंबईतली खूपच उंच इमारत ना, किती मजल्याची होती?
हो. <chuckles> एक 24 माळ्याची.
हां.
हां.
आणि म्हणजे तो तुमच्यासाठी एक वेगळा अनुभव होता नाही का?
हां, हां.
हं. आणि मला तुम्ही सांगितल्याचं आठवतंय की तुमच्या गावची मंडळी मुद्दाम त्या वरच्या मजल्यावरून मुंबई बघायला यायची, ते सांगा ना.
मग हां, ते काय होतं, माझ्या वडिलांचा कोणी गावचा माणूस आलं, आमचं गाव मुठाळ, किंवा कुठल्याही कोकणातून माणूस आलं की त्यावेळेला इतकं उंच बिल्डिंग कुठे नव्हती आणि कुणाला बघायला मिळायचं नाही. म्हणून माझे वडील, त्या माझ्या वडिलांकडे गाडी होती त्यांची स्वतःच्या गाडीत घालून माझ्या ऑफिसमध्ये 21 माळ्यावर येत असत आणि माझी गाठ काढून देत असत आणि सगळ्यांना दाखवत असत, बघा हे 21 माळ्यावरचं ऑफिस.
बरोबर. हां. हां. <chuckles>
आणि तिथनं खाली तो मफतलालचा स्विमिंग टँक तो पण दिसायचा.
हो, हो.
म्हणजे ते जास्ती लोकांना अट्रॅक्शन, <chuckles> कारण वरनं लोक पोहताना दिसतात.
हां, हां. <chuckles> हो, हो.
<chuckles> म्हणून मजा वाटायची सगळ्यांना.
आहे, बरोबर. आणि पूर्ण Mumbai दिसायची तिथून.
हां, हां. Mumbai दिसायची आणि एवढ्या उंच बिल्डिंग होत्या.
हां.
आमची 23 माळ्याची, 24 माळ्याची एवढी बिल्डिंग त्यावेळेस नव्हत्या. पुढे पुढे झाल्या त्या.
बरोबर.
हां, त्यामुळे ते दाखवायला घेऊन जायचेच येऊन आणि सगळ्यांना कौतुक वाटायचं.
<chuckles> हां.
<chuckles>
नाही, पण हे खरोखरच विशेष आहे.
हां.
म्हणजे त्या काळामध्ये खूप किती जुना काळ तुम्ही सांगताय, की तिथे तुम्ही पदवी मिळवली, त्यानंतर स्वतः धडपड करून नोकरी मिळवली, काय, आणि ती सुद्धा एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये.
हो. <chuckles> हो. ते ते ओके.
वाह! छान, खूपच छान.
हं.
आणि बरं, तुमचा साधारण दिवसभराचा दिनक्रम काय होता?
नाही, सकाळी उठलं की ते सगळं आवरून, म्हणजे आपलं घरातला केर बीर सर्व मीच काढत होते वगैरे आणि सगळं आवरून मग ऑफिसला जायचं.
हं. हां.
सगळं 8, 8:15, 8, 8:15चा टाईम होता आणि 5, 5:30 पर्यंत ऑफिस. त्याच्यामुळे मग काही प्रश्न नाही आणि येताना मग बसनी, ट्रेननी असंच ये प्रवास सगळा म्हणजे होत आहे.
ते सगळं प्रवास करून परत डोंबिवलीपर्यंत पोहोचायचं. नाही म्हणजे म्हणजे खूपच आपल्याला तो अनुभव आहे, की लोकलचा प्रवास संध्याकाळच्या वेळेला किती खडतरच असतो तो खरा.
हं. हं. हो. ते बरोबर.
आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आत्ता म्हणजे तुमचं आत्ता सांगितलं 93 वर्षाचं आयुष्य आहे.
हो.
तर काय त्याचं रहस्य तुम्ही सांगाल आणि तुमचे छंद, तुमचा एकंदर आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन याविषयी सांगा ना, किंवा त्यातली काही तुम्हाला गमती-जमती किंवा उदाहरणं देता आली तर ते खूप छान होईल.
हां, हां. हां, हां. आता माझं काय आहे की कुठलंही काम आधी वेळेत करायचं. कुणाच्यावर कधी असं अवलंबून असं राहायचंच नाही. आणि उठलं की मग आवरून सगळं त्या ऑफिसला जायचं. आणि ऑफिसमध्ये सुद्धा मला असं पर्सनल डिपार्टमेंटमध्येच घेतलं होतं आणि माझ्याकडे असं लोक सर्वांच्या लीव्स रेकॉर्ड ठेवायचा, कोणाचं असं बरीच कामं होती काची.
हं.
आणि माझं काम एकदम उत्तम असल्यामुळे सगळ्यांचा माझ्यावर खूप विश्वास होता.
हं.
चांगलं काम केलं आणि तिकडेच मग आधी होते मी स्टाफ होते आणि नंतर ऑफिसर झाले.
हं. अरे वाह!
हां, आधी पहिल्यांदा स्टाफ होते, मग ऑफिसर झाले.
हां. हां.
आणि हां, हां,
पण मग तुम्ही निवृत्त झाल्यानंतर मग खूप मोकळा वेळ तुम्हाला मिळाला. तर तुमचे छंद किंवा इतर वाचन हे सगळं काय, म्हणजे त्याविषयी थोडंसं ऐकायला आवडेल आम्हाला.
हां. हं. हां, हां. मी निवृत्त झाल्यानंतर मला एक वाचनाची आवड आहे, म्हणजे पुस्तकं वाचते. इंग्लिश नाही हां, मराठी पुस्तकं वाचते मात्र. इंग्लिश अजिबात नाही. मराठी पुस्तकं वाचायची, वाचायचं. सगळीकडे कऱ्हाडे ब्राह्मण संघ, ज्येष्ठ नागरिक संघ, ब्राह्मण सभा सगळ्याची मी लाईफ मेंबर होते.
हां.
आणि त्यांचे एक सोमवारी कऱ्हाडे ब्राह्मण संघ मंडळात जायचं.
रोज एक-एक मंडळात जायचं.
आणि इथे कुठेही पेपरात सगळं येतं ना, कुठे काय आहे, कुठे भाषण आहे, कुठे काय. मी स्वतः वाचणार, बघणार आणि स्वतः मी एकटीच सगळीकडे जायचे. पैसे भरायचे असेल पैसे भरायचे, फुकट असेल तर फुकट.
अरे! हां, हां.
कारण मला हे लेक्चर वगैरे ऐकायला फार आवडतं.
भाषण वगैरे असं.
भाषणं आणि म्हणजे काहीतरी माहिती कुठे मिळत असेल ना, तर ते ऐकायची मला खूप आवड आहे आणि ते सगळं मी जात होते.
हं. बरोबर. हां.
त्यामुळे माझा वेळ कधी कसा जातो असं मला म्हणजे कंटाळा कधी येत नाही.
म्हणजे कंटाळवाणं. बरोबर.
अजिबात कंटाळवाणी होत नाही.
हं.
चांगला वेळ घालवते. पुस्तकं वाचायची आणि मग घरातलं काम करायचं आणि कोणाकोण नातेवाईकांकडे कोणाकडे येतात. 2-3 माझ्या मैत्रिणी अशा होत्या, त्यांना माझ्याबद्दल पुष्कळ होतं अगदी. पण त्यांना मी दुसऱ्या माळ्यावर राहते डोंबिवलीला आणि तिथे आमच्याकडे लिफ्ट नाही, म्हणजे त्या येऊ शकत नाही.
हां, हां.
पण त्यांना माझ्याबद्दल इतकं होतं म्हणून त्या दोघींकडे मी महिन्यातून एक जायचीच, म्हणजे त्यांना भेटायला म्हणून.
हां. हां. बरं.
हां, कारण त्या येऊ शकत नाही आणि त्यांना इतकं आपल्याबद्दल प्रेम आहे, तर मला ते बरं वाटायचं म्हणून जात होते मी.
हो. हो. आणि तुमच्या या आरोग्याचं रहस्य मला असं वाटतं, की तुमचं सतत चालणं, चालण्याचा तुम्हाला एक वेड आणि त्या चालण्यामुळे मला वाटतं बऱ्याचशा मॅरेथॉन शर्यतीत सुद्धा.
<laughs> हां, हां, हां. हां, हां, मी धावण्याच्या ह्याच्यात शर्यतीत भाग घेतलेला आहे आणि माझा पहिला दुसरा नंबर 65 वर्षाच्या वर होतं ना, तेव्हा माझा दुसरा नंबर आला होता.
<chuckles> हां. अरे वाह! हो, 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 हो.
दुसरा नंबर अगदी.
अरे वाह!
कारण मला भयंकर आणि मला चालण्याची पण आवड अतिशय आहे.
आवड आहे. आवड आहे.
मी सहसा रिक्षा आणि असं करणार नाही. जवळ असलं तर मी चालतच जाईन.
हं.
आता माझ्या वयोमानामुळे मी एकदा रिक्षा करते आणि जाताना चालत जाते.
बरोबर.
अजून सुद्धा.
हां, हां, हां.
कुठे आता यायचं, आत्ता आले रिक्षाने आले, पण जाताना चालत.
पण तुमची मुलं कुठे आहेत आत्ता सध्या?
आता मोठी मोठी मुलगी गेली, पण दुसरी मुलगी आता पुण्याला आहे. हां, आणि मुलगा ह्याला आहे, नवी मुंबई.
बरं आणि मुलगा पण आहे ना?
नवी मुंबई तिकडे.
अच्छा, अच्छा. हां, आणि तुमची परदेशवारी पण झाली आहे एकदा मला वाटतं.
हां. हां, एकदा झाली.
हो ना.
हां, मुलीकडे दुसरी मुलगी जी अमेरिकेत होती ना, तिच्याकडे मी आणि माझे तेव्हा मिस्टर पण होते.
<chuckles> हां. हां.
त्या आम्ही 3 महिने तिकडे राहून आणि खूप तिकडे त्यावेळेला हे होतं, कन्सेशन होतं सिनियर लोकांना, म्हणजे कमी पैशात ते होतं.
हां. हां. हां.
तर आम्ही असं 1 महिना खूप ठिकाणी जाऊन आलो. माझी बरीच नातेवाईक तिकडे आहेत, कुठे कुठे गावाला, कुठल्या कुठल्या ह्याला.
हो. बरं, बरं. हां, हां.
तिकडे सगळीकडे मी आणि माझे मिस्टर जाऊन आलो.
सगळ्यांना भेटून वगैरे.
भेटून भेटून आलो.
अरे वाह! अरे वाह! हां. हां. पण आत्ता तुमचं तुमचं म्हणजे पुण्याला ही तुमची मुलं तुम्हाला बोलवत असतील ना, की तू आता एकटी राहते, तर काय त्यांचं काय म्हणणं असतं?
हं. हा ना. हां, ते हां. आता मुलगा काय करतोय, मुलगी पुण्याला राहते आणि मुलगा पण पुण्यालाच राहतोय आता.
हां. हां.
ते म्हणतात आमच्याकडे राहा म्हणून, पण माझा विचार असा आहे की जर आपण राहू शकतो आत्ता आणि काही हे नाहीये आणि जेवणाची उत्तम सोय झालेली आहे, कारण माझा डबा येतो आणि तो दुपारी येतो आणि त्यातलंच मी संध्याकाळी ठेवते.
हां. हां. बरं.
आणि अतिशय जेवण अतिशय उत्तम आहे. भाजी, आमटी, भात, कोशिंबीर, पोळ्या, अगदी मस्त सगळं असल्यामुळे आणि अतिशय कौतुक आहे त्या लोकांना सुद्धा.
हां. हां. हां.
आणि वेळेत डबा येतो, त्यातलं ते संध्याकाळी ठेवते.
हां.
म्हणजे मी फक्त दूध घेते, लोणी म्हणजे ताक करते आणि चहा करते, याच्याशिवाय मी काही करत नाही.
हां. हां. अच्छा.
आणि सकाळच्या वेळेला मी असं म्हणजे असं माझी असं आहे, सकाळी उठल्यावर चहा पिते आणि 9 वाजता एखादा लाडू, ते मी बाहेरूनच आणून ठेवते, मी काही करत नाही. असा मग पौष्टिक लाडू आणते, तो एक 9, 9:30ला माझा खायचा विचार असतो.
हां, हां.
आणि मग 12:30ला जेवण आणि मग हां, आणि 4:30ला 5ला परत काहीतरी चिवडा किंवा चकली असं काहीतरी खायचं.
नाही, तुमचं सगळं वेळापत्रक अगदी ठरलेलं आहे. हां. <chuckles>
सगळं माझं टाईम ठरलेलंच आहे.
ठरलेलं आहे.
आणि संध्याकाळी 8:30, 8:15, 8 ते 8:30च्या दरम्यान जेवायचं.
नाही, पण मी एक बघितलंय की तुम्हाला कुठचंही असं अडचण आली की ते हिंमत हरायची नाही.
हां. नाही, नाही, कधीच नाही.
तर त्याच्यातून मार्ग काढायचा.
मार्ग कुठल्या नाही, काही कशामुळे अडून बसायचंच नाही.
हं.
हे मी पहिल्यापासून ठरवलं.
हां.
आपण कुणावर अवलंबून राहायचं नाही आणि कधीच कधीच म्हणजे कुणाच्यावर हेच अवलंबूनच ठेवायचं नाही ना.
हां.
स्वतः मी सगळं करते.
हां.
<laughs> तर ते हो.
तेच त्यामुळे काय आहे, की म्हणजे मुलांना काळजी वाटत असेल, पण तरी विश्वासही आहे, खात्री आहे.
हां, हां. त्यांना खात्री आहे, पण त्यांना खात्री आहे कारण माझं आणि मी बाहेर तर काही खातच नाही. म्हणजे हॉटेलमध्ये किंवा जाऊन असं कधी खाणच नाही.
बरं. हां, हां.
घरीच आणून ठेवते असं लाडू चिवडा वगैरे तसं.
अच्छा. हां, हां. हां, हां.
तसं हॉटेलमध्ये जाऊन नाही. त्यामुळे तब्येत चांगली आहे आणि पहिल्यापासून काही डायबिटीज, ब्लड प्रेशर काही म्हणजे काहीही नाही आहे.
अरे! बरं.
काहीही काहीही नाही.
म्हणजे डॉक्टरकडे फेऱ्या नाहीत.
देवाची दया आहे. अजिबात नाही.
हं.
अजिबात अजिबात नाही.
<chuckles> अरे वाह! हे खरंच म्हणजे तुमच्याकडून खूप घेण्यासारखं आहे.
हं. हं.
काय की तुमचं हे जे सगळं म्हणजे आयुष्य तुम्ही ज्या पद्धतीने आणि दीर्घायुष्य नाही का 90 ओलांडले.
हं. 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 हो, आता दीर्घायुष्य.
हं.
आज कधी अजून आजारपण असं आलेलंच नाहीये आणि येणार पण नाही अशी माझी खात्री आहे.
हं. <chuckles> अरे!
एक माझी <laughs>
<laughs> अरे वाह! छान, छान. आणि खरंच आजी तुम्ही खूप इतकं म्हणजे मोकळेपणाने सगळं बोललात, त्यामुळे आम्हाला खूप गोष्टी कळल्या आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा यातून बरेच संदेश मिळालेले आहेत आणि तुमचं अनुकरण नक्कीच करतील.
हां. <chuckles> हं.
आणि तुमचं मुख्य म्हणजे जे काही दीर्घायुष्याचं रहस्य आहे ते तुम्ही छान उलगडून दाखवलं आहे.
हं.
तर तुम्ही इथे येऊन आमच्यासमोर हे सगळा पट उलगडलात आणि तुमचे अनुभव सांगितले, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत.
हां.
AKSHAR MANAVतर्फे मी तुमचे आभार मानते आणि इथेच थांबते.
हां.
धन्यवाद.
मला बोलवल्याबद्दल.